माननीय संजय डी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक doctor D Y Patil group.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत, लाखो वैष्णव भक्ताचे श्रद्धास्थान विठ्ठल रुक्मिणी यांच्या माघी यात्रा सोहळ्यानिमित्ताने सोलापूरहून पंढरपूरकडे निघालेला पालखी सोहळा आज सुस्तेगावी मुक्कामी विसावलेला आहे. आज या ठिकाणी शेवटचे गोल रिंगणही मोठ्या भक्तिभावात साजरे झालेले आहे. हरिभक्त पारायण सुधाकर महाराज इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली व यांच्या कल्पनेने सुरू होत असलेल्या या दिंडी सोहळ्याचे भक्तिमय वातावरण आज सुस्ते या ठिकाणी पाहावयास मिळाले. या ठिकाणी सुरू असलेल्या गोलरिंगणात प्रथमतः पताकाधारी वैष्णव भक्तांनी आपली फेरी पूर्ण केल्यानंतर डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला भाविक भक्तांनी या ठिकाणी गोलरिंगण पूर्ण केले. त्यानंतर टाळकरी मृदंगधारी भाविकांनी आपला रिंगण सोहळा पूर्ण केला. परत मानाच्या आसवाचं गोलरिंगण पार पाडल्यानंतर आसवाच्या टापाखालील माती आपल्या मस्तकी लावण्यासाठी उपस्थित असलेल्या भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. या रिंगण सोहळ्यासाठी सुस्ते ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने दिवाबत्ती, स्वच्छ पाण्याची व आरोग्याची सोय केली होती. प्रथमतः सुस्ते ग्रामपंचायतीच्या उपसरपंच स्नेहा गणेश बोबडे यांनी मानाच्या दिंड्या व आसवाचे पूजन केले. त्यानंतर उपस्थित असलेल्या टाळकरी दिंडी प्रमुखांचे ग्रामस्थाच्या वतीने स्वागत केले. Live Marathi साठी पंढरपूरहून नेताजी वाघमारे.